हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज जागतिक महिला दिन आहे. तर जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हाला महिला मंडळांना सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे काय झालं होतं माहिती का, सकाळपासून मी 2-3 व्हिडिओ बनवले, पण माझ्या मोबाईलला काय प्रॉब्लेम आला होता, माझं एकसुद्धा व्हिडिओ लोड म्हणजे गॅलरीमध्ये सेव्ह होत नव्हता. त्यामुळे मी परत आता व्हिडिओ बनवत आहे. आता मला काय जास्त काय आठवत नाही, मी आता थोडक्यातच बनवणार आहे. त्यामुळे मला आता समजून घ्या, मला आता लय कंटाळा आलेला आहे, कारण 2-3 वेळा व्हिडिओ बनवला आणि तेच तेच बोलून बोलून आता मला वैताग आलेला आहे. हां, अशी ही महिला आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी चांगली व्यवस्थित पण नटून बिटून बसले होते, पण का नाही माझा सगळा मूड ह्या मोबाईलने घालवलेला आहे. तर असं काय सांगू तुम्हाला, कसले भारी भारी व्हिडिओ बनवले होते या महिला दिनानिमित्त, पण सगळं पाण्यात गेलं, माझी मेहनत सगळी पाण्यात गेली आज. काय सांगू तुम्हाला, ह्या मोबाईलने माझी वाट लावली आज. तर आता तुम्हाला सांगतो, म्हणजे आता महत्त्वाचा विषय घेते. तर सावित्रीबाई फुले जर शिकल्या नसत्या तर आपण आज रांदा वाडा आणि उष्ट काढा एवढंच काम केलं असतं. आज ना सायकलपासून विमानापर्यंत यानापर्यंत बायका पोचल्या तर त्या फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळं, आनंदीबाई. तर खूप मोठमोठ्या अशा म्हणजे महिला होऊन गेल्या, त्यामुळं आज आपण इथं आहोत. यूट्यूबसुद्धा आपण चालवत आहोत. यूट्यूबवरती कोण कोण पैसे कमवत आहे, छान छान व्हिडिओ टाकत आहेत. जर त्या शिकल्या नसत्या तर आपण काहीच केलं नसतं, एवढं फक्त लक्षात ठेवा. तर त्यांना मानाचा मुजरा आपल्याकडून, सर्व यूट्यूब फॅमिलीकडून. तर आज महिला कुठंच कमी नाहीत, सगळीकडं महिला आज कार्यरत आहेत, हे तुम्हालासुद्धा माहिती आहे, तुम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही. आणि जास्त पण मी काय व्हिडिओ लांबवणार नाही, कारण तुम्हाला सांगू का, मी 2-3 व्हिडिओ बनवले आणि माझे व्हिडिओ गॅलरी सेव्ह झाले नाही, त्यामुळे माझा सगळा मूड गेलेला आहे, असं झालेलं आहे. खूप छान छान व्हिडिओ बनवले होते मी, एकदा बनवला, दोनदा बनवला, तीनदा बनवला, तरी पण व्हिडिओ सेव्ह नाही झाला, त्यामुळे सगळा मूडच माझा गायब झाला. तर असे छान छान व्हिडिओ बनवा, एकामेकाला सपोर्ट करा. तर पुन्हा एकदा तुम्हाला महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप मोठं व्हा आणि मन निर्मळ ठेवा, सगळ्यांना सपोर्ट करत राहा. जसं सावित्रीबाई फुले शिकल्या, त्यांनी आपल्यासाठी खूप काही काही करून ठेवलेलं आहे, शिक्षणाचा दरवाजा उघडा केलेला आहे. स्वतः अंगावर शेण दगड झेलले आणि त्यांनी शिक्षण घेतलं, त्याच्यामुळे आज आपण इथं आहोत, एवढं लक्षात ठेवा. म्हणून तर आपल्या मुली शिकल्या, मोठ्या झाल्या, चांगल्या हुद्द्यावर कामाला आहेत.
बऱ्याच लेडीज नोकरी करून यूट्यूब चॅनल चालवतात, छान छान गाणी म्हणतात, छान छान व्हिडिओ बनवतात, कोण कोण शिलाई काम करतात तर त्याचे व्हिडिओ टाकतात. तर सर्वांना सपोर्ट करा, जसा जमल तसा सपोर्ट करा सगळ्यांना. मी काय जास्त बोलणार नाही, इथंच व्हिडिओ मी बंद करते. तर चला बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ माझा छोटासाच आहे, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. लाईक तर कोण करतच नाही आणि सबस्क्राईब काय त्यांना होते कुणास ठाऊक. तर चला बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ आवडलं परत एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला बाय बाय सगळ्यांना.